सध्या ऑफर चालू आहे ते 2450ची येते, डिस्काउंट करून 1300 रुपयाला बसते. पॅटनीमध्ये येते 2300ची येते, डिस्काउंट जाऊन 1580 रुपयाला बसते. चेक्स पैठणी आता खूप लेटेस्ट मध्ये आपण जे कॉम्बिनेशन मिळेल.
क्लासिक आहे कॉम्बिनेशन.
हा प्युअर टिश्यू सेल पैठणीमध्ये येते, प्युअर सिल्क मध्ये येते.
हा, आणि कॉम्बिनेशन पण एकदम जबरदस्त दिलेलं आहे, सुंदर.
हे बघा, रेड राणी अख्खी साडीला वर्क येते.
अच्छा, साडीवर दुपट्टा.
सो हो, साडीवरती दुपट्टा आलाय बघा.
वाव. हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे shopping रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा दिवाळी स्पेशल shopping रिलेटेड व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे हडपसर मार्केटमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणीच नव्यानेच सुरू झालेल्या सोनपरी डिझायनर स्टुडिओ या शोरूममध्ये घेऊन आलेली आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सगळं दिवाळी स्पेशल एक्सक्लुझिव्ह कलेक्शन बघायला मिळणार आहे. खूप सुंदर सुंदर अगदी ट्रेंडिंग न्यू व्हरायटी या ठिकाणी साड्यांच्या, ड्रेसेसच्या, कुर्तीच्या आलेल्या आहेत. हे जे शॉप आहे पुण्यातील हडपसरमध्ये रवी दर्शन बिल्डिंग आकाशवाणी जवळ आहे. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत ज्या पुढे व्हिडिओमध्ये आपल्याला बघायच्या आहेत. चला.
नमस्कार, आपल्या आता नवीन एक ब्रांच सुरू झाली हडपसरमध्ये, सोनपरी डिझायनर स्टुडिओच्या नावाने येते. हा रवी दर्शन बिल्डिंग आहे, near Akashvani, Pune Solapur highway, next to Saraswat bank.
okay.
आता आपल्याकडे इथे सगळे प्रीमियम कलेक्शन असणार, डिझायनर असू द्या, सिल्क असू द्या किंवा लेडीज ड्रेस असू द्या, घागरा, ब्रायडल लेहंगा, वन पीस, सरारा, गरारा, सगळे लेडीजचे फुल फॅमिली शोरूम आहेत.
हो, आता दिवाळी स्पेशल आणि लग्न सराई स्पेशल.
दिवाळी स्पेशल, लगन स्पेशल आणि आता सगळे नवीन कलेक्शन आहेत शोरूमचे.
हा हा
आता नवीन ओपनिंग म्हणल्यावर सगळे नवीन व्हरायटी बघा,
ओके, बरोबर. New shop, new varieties.
New collection आणि एकदम प्युअर wholesale रेटमध्ये. आणि आता याच्यात डिस्काउंट पण ठेवले आपण, प्रत्येक काही सगळे फ्लॅट 50%, सॉरी 20% डिस्काउंट.
अच्छा.
हो, फ्लॅट हो, फ्लॅट 20% डिस्काउंट.
20% फ्लॅट 20% डिस्काउंटमध्ये लॉन्चिंग ऑफर आहे. तुम्ही इथे बघू शकता, फ्लॅट 20% डिस्काउंटमध्ये हे सगळं न्यू आणि ट्रेंडी कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. आता आपण काठपदर साड्या बघतोय. काय स्टार्टिंग आहे आपल्याकडे काठपदर?
याचे काठपदर साड्यांचे बघा, हा साडी प्युअर जरी भर पदर आहे, जरीमध्ये बघते 650 रुपये. हा हा डिस्काउंट करून 650 रुपयाला बसते बघा.
प्लस याच्यावर आणखी डिस्काउंट. अच्छा, वाव, मस्त कलर आहेत, डिझाईन्स, व्हरायटी, पॅटर्न तुम्ही बघू शकताय.
आणि हा असे डिजिटल प्रिंट मध्ये विथ कोंडा, प्युअर एकदम wholesale रेट आहे.
हा बघा,
डिझायनर कलेक्शन आणि तेही प्युअर wholesale मध्ये. कुठे तर सोनपरी डिझायनर स्टुडिओ, नियर आकाशवाणी, हडपसर, पुणे या ठिकाणी प्राईम लोकेशनला दुकान आहे.
फक्त फक्त
ॲड्रेस एकदम इझी आहे. रविदर्शन बिल्डिंगचा ॲड्रेस टाकला तर तुम्हाला हे शॉप एकदम फ्रंटला बघायला मिळेल.
फक्त 600 रुपयात बसते.
ही साडी फक्त आणि फक्त 600 रुपयाला, फुगणार वगैरे नाही.
हो, डिजिटल प्रिंट मध्ये फुल ब्रँडेड. हा, एकदम सॉफ्ट मध्ये ब्रँडेड साड्या येते. कसेही वापरा, फुल गॅरंटी आहे मटेरियलची.
वाव, मस्त.
आपल्याकडे सगळे ब्रँडचे साड्यामध्ये विशाल, लक्ष्मीपती, सुभाष, अंबिका. विशालची साड्या 750 800 पासून स्टार्टिंग येते. लक्ष्मीपतीची पण 800-900 पासून स्टार्टिंग येते. सगळे ब्रँड आहेत. प्रियाप्रती 500, 450, 400 पासून स्टार्टिंग आहे. प्रिंटेड साड्यांचे खूप कलेक्शन आहे. पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघते जास्त करून ट्रेडिशनल आणि पार्टीवेअर साड्याचे आपण हे करणार.
ओके. आता दिवाळी आली तर त्या निमित्तानं तेच कलेक्शन बघणार.
हा, सगळं कलेक्शन हे व्हरायटी हे करणार आहे with aari work, Swarovski and more बुट्टा. पदराला पण येतील
Paithani saree with aari work blouse सध्या most viral, most trending saree आहे.
बरं का.
सुंदर.
पदराला पण स्टोन आहे. अख्खी साडीला पण असं स्टोन येते, मोर येते, बुट्टे येते.
ओके.
ब्लाऊज पण याचा असा आरी वर्क ब्लाऊज येते.
सुंदर, मस्त.
सध्या ऑफर चालू येते. 2450 ची येते, डिस्काउंट करून 1300 रुपयाला बसते त्यांना.
फक्त आणि फक्त 1300 रुपयामध्ये सुंदर व्हरायटी आहे.
हो, याच्यात 20 ते 25 कलर येते. डिझाईन वेगळे वेगळे येतील, कॉम्बिनेशन मिळेल.
छान.
त्याच्यानंतर हा एक मोर बुट्टी अँड याच्यात हे टेम्पल बुट्टी पण दोन्ही येते.
अच्छा, हा हा
पदर अख्खी साडीला बुट्टी येते, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येते.
ऑल ओव्हर बुट्टी आहे आणि पैठणीचे प्रॉपर कार्ड दिलेले आहे.
हो हो, प्युअर पैठणीमध्ये येते. मुनिहार पैठणी येते. 2350ची येते. डिस्काउंट जाऊन 1580 रुपयाला बसते. ऑफरमध्ये सध्या.
ओके.
प्युअर पैठणी येते ना, सॉफ्ट पैठणी.
दिवाळी स्पेशल आणि लॉन्चिंग ऑफर मध्ये आपल्याला या साड्या खरेदी करता येणार आहेत खूप साऱ्या डिस्काउंट मध्ये.
हा पण एक चेक्स मध्ये येते. चेक्स पैठणी आता खूप लेटेस्ट मध्ये आपण त्याच्यात कॉम्बिनेशन मिळेल, कलर मिळेल आपल्याला.
वाव, क्लासिक आहे कॉम्बिनेशन.
आपण 3965ची येते. डिस्काउंट जाऊन आपल्याला हा 2500 रुपयाला बसेल ना.
खूपच सुंदर युनिक पॅटर्न आहे. थोडस चांगलं ओपन करून दाखवलं.
हे बघा, ब्लाऊज कॉम्बिनेशन, पदर
व्हाईटचं कॉम्बिनेशन, व्हाईट काठ आणि व्हाईट पदर आणि असा ग्रीन पूर्ण याला साडीची पूर्ण बॉडी आहे.
ग्रीन, गोल्डन, व्हाईट, एकदम लेटेस्ट पॅटर्न येते आणि रेंज पण आपले एकदम प्युअर wholesale रेट सारखी.
हा, खरंच फार सुंदर आहे, मस्त.
2500 रुपयाला बसेल बघताय ना. असे पटोलामध्ये येते, प्युअर सॉफ्ट सिल्क येते. याच्यात पण 20% फ्लॅट डिस्काउंट येते. 1500, 2000, 2200 अशी रेंजची साड्या येते. याच्यात कलर कॉम्बिनेशन भरपूर येते. हे बघा,
वा, मस्त पटोला साडी आणि पिंकचं कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर युनिक कलर कॉम्बिनेशन दिलेला आहे आणि व्हाईट बेस या साडीच्या पॅटर्न मध्ये खूप चालतो.
हे बघा,
तुम्हाला अशा प्रकारच्या ट्रेंडिंग साड्या पाहिजे तर नक्की या ठिकाणी भेट द्या.
हा प्युअर टिश्यू, साऊथ टिश्यू बघा याच्यात पिकॉक
वाव, पैठणीचं कॉम्बिनेशन मस्त.
आणि पिकॉक
पिकॉक पॅरेट आहेत, पूर्ण पदरावर असे सुंदर पॅरेट दिलेले आहेत आणि बॉडीवर पण असं स्कर्ट बॉर्डरला पूर्ण पॅरेट फ्लोरल डिझाईन दिलेली आहे आणि अशी पण टर्निंग बॉर्डर, नाजूक अशी टर्निंग बॉर्डर दिलेली आहे.
पॅरेट
सुंदर पॅटर्न आहे.
सेल्फ पैठणीमध्ये येते.
प्युअर मध्ये आहे का सेमी मध्ये?
हो, प्युअर प्युअर सिल्क मध्ये येते ते.
हा हा, काय रेंज मध्ये जातात प्युअर आपल्याकडे?
हे बघा, याची रेंज म्हणजे 5000, 6000, 7000 याची रेंज कमी येते, बाकी सगळे रेंज आहे.
वा,
हे 3.5 पासून येते. कलर कॉम्बिनेशन वगैरे सगळे भरपूर येतील. पूर्ण ऑल ओव्हर साडीला बुट्टी येतील.
बरोबर, सुंदर, मस्त.
त्याच्यानंतर हा बघा, एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये येते, फिगर मध्ये.
वाव, फिगर विविंग आहे याच्यावर. आपण नेहमी काहीतरी मोर वगैरेच बघतो, पण मोरापेक्षा वेगळं हटके डिझाईन दिलेलं आहे इथे बघू शकताय.
7 ते 8 कलर आहे आणि त्याच्यात 5 ते 6 डिझाईन आहे वेगळे वेगळे प्रिंटचे.
हो, आणि साडीला बघितलं की असं ओरिजिनल सिल्कचा फील येतोय.
प्युअर सिल्क सारखं आहे ते.
आणि पूर्ण पदराला असं मीनाच्या बुट्ट्या दिलेल्या आहेत, विविंग दिलेलं आहे. काठ बघू शकताय, खूप सुंदर नाजूक असे काठ दिलेले आहेत.
त्याच्यानंतर बघा हा सॉफ्ट सिल्क
अंजेरी colour, most viral, most trending colour आणि कॉम्बिनेशन पण एकदम जबरदस्त दिलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. सुंदर, अगदी 2, 2.5, 3 हजारच्या रेंजमध्ये आपल्याला हे कलेक्शन या ठिकाणी बघायला मिळणार आहे. सो फटाफट व्हिजिट करायचंय दिवाळीच्या shopping साठी सोनपरी डिझायनर स्टुडिओ, हडपसर, पुणे या ठिकाणी.
हडपसर मध्ये. हा प्युअर टिश्यू वरती आपण लेस, त्याच्यावरती पण स्टोन वर्क आणले ते. प्युअर टिश्यू लेस वर्क आणि स्टोन,
मस्तच.
एकदम मस्त कलेक्शन येते. सगळं नवीन कलेक्शन आताच आपण उघडले, पेपर सुद्धा पण काढले नाही याच्यात.
राईट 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 दसऱ्यालाच ओपनिंग झाली ना?
हो, दसऱ्यालाच ओपनिंग झाली आपली शॉपची. हे बघ,
अगदी 4-8 दिवसातला हा स्टॉक आहे आणि हा सगळा फ्रेश स्टॉक वर तुम्हाला डिस्काउंट आहे, फ्लॅट 20% डिस्काउंट. बघू शकताय, सुंदर साड्या आहेत, ट्रेंडिंग साड्या या.
खोलता खोल. त्याच्यानंतर आहे ना असं बघा, ब्रायडल कलेक्शन आहे आता सगळे 3000, 4000, 5000 अशा रेंजमध्ये, 3 ते 4 पूर्ण ब्रायडल कलेक्शन आहे आता.
मस्त, सुंदर अशा व्हरायटी, सुंदर कलर, सुंदर पॅटर्न, डिझाईन्स, सगळं हे दिवाळी स्पेशल आणि दिवाळीच्या नंतर लग्न सराई आहे, त्याच्यासाठीच हे कलेक्शन आहे.
हे बघा,
वाव, सुपर, कसला भारी कलर आहे हा.
मस्त. हे पेंट आहे का?
नाही नाही, हे याच्यात असे जरी सारखे पॅन्ट नाही आहेत.
अच्छा, जरीचं विविंग आहे.
हो, जरीचं वेगळं बघा ना, मागून जरी येते ना.
हा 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 हा, जरीचं विविंग आहे.
हा
तुम्हाला असं बघितलं तर वाटेल की हे पेंट आहे, तर पेंट नाहीये, पूर्ण विविंग आहे. आणि पदरावर असे सुंदर असे जरकनचं काम तुम्ही बघू शकताय. झिरो स्टोन आहेत. मस्त.
हा बघा, प्युअर मध्ये पैठणी सारखं लुक आहे वेगळा.
गोल्डन बेस,
हा, प्युअर पैठणी सारखं,
एक नंबर पॅटर्न आणि लाईट वेट आहे.
लाईट वेट, एकदम लाईट वेट साड्या येते, जड साड्या नाही त्यांना.
लाईट वेट साड्या आहेत त्या सगळ्या. हो.
हा बघा, पूर्ण ब्रायडल कलेक्शन येते. याच्यात प्रत्येक ह्याच्यात कलर आहे, 5-5 ते 6-6 कलर येते सिल्क मध्ये ना.
हा,
हे बघा, रेड राणी, अख्खी साडीला वर्क येते.
मस्त सुंदर. एक से बढ़कर एक कलेक्शन आणि तेही फ्लॅट 20% डिस्काउंट मध्ये.
आणि याच्यावरती हो प्लेट, याच्यावर दुपट्टा पण आहे.
अच्छा, साडीवर दुपट्टा.
सो हो, साडीवरती दुपट्टा आलाय बघा.
Wow, very nice. Unique collection आहे, अप्रतिम कलेक्शन, मस्त. म्हणजे एकदम रॉयल लुक येणार आहे आपण ही साडी वेअर केल्याच्या नंतर. लक्ष्मीपूजनला आपण ही साडी कॅरी करू शकतो, वेअर करू शकतो. सुंदर पॅटर्न आहे.
दुपट्ट्याला पण किती मस्त वर्क आहे, खूप छान वर्क.
काय रेंज मध्ये जाते ही साडी?
हे साड्यांची रेंज येते, याची रेंज येत आहे 7,000, म्हणजे 6,000ची असंच असते, 6,000 रुपयाला डिस्काउंट करून.
ओके, डिस्काउंट करून 6,000च्या रेंज मध्ये तुम्हाला हे फुल वर्क केलेली साडी मिळणार आहे, स्टोन वर्कची.
हो, 6,000. आपले प्युअर wholesale रेट आहे, याची मार्केट रेट आहे 9,700 रुपये. डिस्काउंट जाऊन 6,000 काहीतरी 80 रुपयापर्यंत बसते ते साड्यांना.
ओके,
डिझायनर साड्यामध्ये पण बघा, कपडा कसे आहेत, वर्क कसे येते.
कोणता फॅब्रिक आहे हे?
हा फॅब्रिक आहे ऍक्च्युली, हा ह्याच्यात आहे मऊ मऊ मध्ये, मऊ मऊ सिल्क मध्ये ते नवीन आले ते.
अच्छा, बघू शकताय स्पॅरोचं याच्यावर डिझाईन दिलेलं आहे, युनिक डिझाईन दिलेलं आहे आणि हे पण विविंग आहे पूर्ण. आपण स्पॅरो आता बघायला मिळत नाहीत, मात्र साडीवर आपल्याला स्पॅरो बघायला मिळणार आहे, चिमण्यांचं.
हा बघा, राजवाडी प्रिंट एकदम, म्हणजे हे आपण अशी डिझाईन बनवून घेतलीत बघा.
अच्छा, सुंदर राजस्थानी टाईप आहे सगळं हे.
हो,
आणि हे साडी ऑल ओव्हर अशी बघितली तर ही अशी साडी येणार आहे. सुंदर असा हा पॅटर्न आहे, जबरदस्त कलेक्शन. सोनपरी ड्रेस, सोनपरी.
आता डिझायनर साड्यांचं कलेक्शन येते. 1000, 900, 1100, 1200 अशी रेंज स्टार्टिंग येते.
खूप सुंदर.
याच्यात असे स्टोन वर्क असू द्या किंवा पत्थर वर्क असू द्या, स्टोन वर्क, जरदोसी वर्क असे बघा
मस्त.
सगळे याच्यात कलर मिळेल, 7 ते 8 8 कलर येते. आणि याच्यात फ्लॅट 20% डिस्काउंट येते.
अच्छा, फ्लॅट 20% डिस्काउंटमध्ये तुम्हाला हे सगळं कलेक्शन खरेदी करता येणार आहे. बघू शकताय, अतिशय सुंदर सुंदर अशा व्हरायटी आहेत, अगदी 2-2.5 हजारच्या रेंजमध्ये.
हा,
सगळं ट्रेंडी न्यू कलेक्शन आहे, न्यू डिझाईन्स आहेत. फॅब्रिक बघू शकताय तुम्ही, प्रीमियम क्वालिटीचं फॅब्रिक आहे. आता दिवाळी आहे, दिवाळीनंतर लगेच लग्न सराई आणि तुम्हाला जर असं सुंदर कलेक्शन फ्लॅट 20% डिस्काउंटमध्ये खरेदी करायचे तर आजच भेट द्या सोनपरी डिझायनर स्टुडिओ, हडपसर, पुणे या ठिकाणी. अगदी आकाशवाणीच्या बाजूला हे तुम्हाला शॉप रविदर्शन बिल्डिंग मध्ये फ्रंट साईडलाच बघायला मिळेल.
हे बघा, हा प्युअर टिश्यू वरती वर्क, झिरो स्टोन.
अच्छा, टिश्यू आहे.
हो, प्युअर टिश्यू वरती वर्क येते.
वाव, मस्तच.
वर्क बघायचं एकदम प्युअर ना, हे एकदम लाईट वेट साडी येते ना,
लाईट वेट आहे, दिवसभर जरी कॅरी केली तर काहीही चिडचिड वगैरे होणार नाही, एकदम लाईट वेट साडी आहे.
एकदम सॉफ्ट येते, प्युअर डिझाईन आणि वर्क पण याच्या डिझायनर मध्ये, डिझाईन वर्क आहे.
हो.
ब्लाऊज, हो, ब्लाऊज बघा, एकदम heavy blouse.
मलमल आहे साडी, मस्त. Wow, very nice. Colour बघू शकताय, कलर कसले मस्त ऍड केलेले आहेत मध्ये. सुंदर डिझाईन, सुंदर पॅटर्न आणि फ्लॅट 20% डिस्काउंट मध्ये.
हो, त्याच्यानंतर हा बघा डिझायनर हँडवर्क, डिझायनर मध्ये पण असा काठपदर साड्यासारखा लुक आहे ना, अशा कपड्यांना प्युअर पार्टीवेअर साड्या
हँडवर्क, बरोबर आहे. बघू शकताय, मोती वर्क आहे याच्यावर, खूप सुंदर असं टिकल्यांचं वर्क आहे. अगदी इंग्लिश टाईप हे सगळं, बॉलिवूड स्टाईल हे सगळं कलेक्शन आहे. बघा कसला भारी हा फॅब्रिक आहे आणि अगदी 20% डिस्काउंट मध्ये खरेदी करता येणार आहे.
बघा ना. हा बघा,
ओहो, व्हेरी नाईस, खूप सुंदर एम्ब्रॉयडरी परत सोरस्की डायमंडचं वर्क आहे याच्यावर आणि कलर डिझाईन तुम्ही बघू शकताय, नवीन कलर.
कलर सगळे एकदम नवीन कलर याच्यात आहे, पेस्टल कलर येत आहे.
आणि प्रत्येक व्हरायटी मध्ये किती कलर्स आहेत?
प्रत्येक व्हरायटी मध्ये 6-7 असे कलर, 6 कलर किंवा 7 कलर असे रेंज येते. त्याच्यानंतर बघा, हा डिझायनर साडी येते शेडेड मध्ये,
वाव, खूप सुंदर,
अख्खी साडीला असा वर्क येते. हे बघा,
खूपच छान, मस्त.
डबल शेडेड मध्ये.
डबल शेडेड आहे, मोत्याचं वर्क आहे, जरदोसी वर्क आहे, हँडवर्क आहे, स्टोन वर्क आहे, टिकली वर्क आहे, खूप सारं याच्यामध्ये वर्क केलेलं आहे, शेडेड आहे.
हा बघा, एक खूप म्हणजे राजवाडी पॅटर्न मध्ये येते,
रजवाडी स्टाईल साडी विथ असं एम्ब्रॉयडरी.
डिझायनर साडी.
हा, मस्त कलेक्शन आहे, खूपच छान, मस्त. याच्यात पण कलर येतील आणि जरीचं विविंग आहे, हे प्रिंट वगैरे नाहीये.
याच्यात पण हा विविंग आहे, पूर्ण प्रिंट नाही आहे, हे विविंग केलेली आहे जरीमध्ये आहे. याच्यात कॅटलॉग पीस आहे, 12 ते 13 डिझाईन आहे, प्रत्येक पीसची वेगळी वेगळी डिझाईन येतील ना.
बरोबर, मस्त.
त्याच्यानंतर असं परत स्टोन वर्क मध्ये आला, कुंदन वर्क.
हे बघा, कुंदन वर्क साड्या आहेत,
वाव, कुंदन वर्क, कसलं भारी वर्क आहे, तुम्ही बघू शकताय. वर्कची फिनिशिंग सुपर्ब आहे आणि ऑल ओव्हर असं पूर्ण साडीवर असे छोटे छोटे वर्क केलेले बुट्टे बघायला मिळतील.
वर्क आहे, कपडा क्वालिटी फुल गॅरंटी, कलर जात नाही, वर्कचे असे प्रॉब्लेम येत नाही, कलर असे वर्क डल पडत नाही, फुल गॅरंटेड मटेरियल आहे त्यांना, काहीच प्रॉब्लेम नाही. कॉटनचे हे व्हरायटी बघणार कॉटनमध्ये,
हा, office wear collection.
Office wear collection कॉटनमध्ये तर भरपूर कलेक्शन आहे. आपण बघतोय 5 ते 6 पीस हे करणार आहे सॅम्पलसाठी.
खूप सुंदर बघू शकताय. एक कॉटन साड्यांचं ऑफिस वेअर कलेक्शन आहे, प्रीमियम कलेक्शन आहे आणि ऑफिस वेअर साड्यांचं प्रीमियम कलेक्शन खरेदी करायचे तर कुठे यायचंय?
हे बघा,
सोनपरी डिझायनर स्टुडिओ, हडपसर, पुणे या ठिकाणी बघू शकताय. पैठणीचं याला कॉम्बिनेशन दिलेलं आहे कॉटन साडीला आणि हा, आणि ऑल ओव्हर अशा छान रेशीमच्या बुट्ट्या आहेत, जरीचे काठ आहेत, सुंदर पॅटर्न.
प्युअर कॉटन, मस्लिन कॉटन येते. हो, आता 3 पीस ड्रेस आहे, प्युअर ऑर्गन्झामध्ये लाइनिंग वगैरे असे आस्तीन पण आहे त्याला, 3/4 आहे. बघते 1450 रुपये
अच्छा,
असे ड्रेस येते. हा बघते 1200 रुपये 3 पीस ड्रेस आहेत.
वाव, 1200 रुपये मध्ये एवढा सुंदर विथ लाइनिंग ड्रेस बघू शकताय तुम्ही.
हो, दुपट्टा बघायचा, पूर्ण डिजिटल दुपट्टा आहे त्यांना.
आणि हा, हो, आणि त्याच्यावर पण जरीचं विविंग आहे, जरीचे काठ आहेत.
हो,
सुंदर असा हा पॅटर्न आहे
त्याच्यानंतर आता प्युअर सिल्क मध्ये येते. हे बघा पॅटर्न असा आहे, मसलिन कपडे येते,
मसलिन मध्ये. हा हा, सुंदर ए लाईन ना,
ए लाईन मध्ये येते, दोन्ही साईडने असं आहे. प्युअर सिल्क मध्ये येते, एकदम सॉफ्ट कपडा, लाईट वेट येते.
कसलं हो भारी कलेक्शन आहे ड्रेसचं, सगळं कलेक्शन प्रीमियम क्वालिटीचं बुटीक स्टाईल कलेक्शन आपल्याला कुठे मिळणार आहे तर सोनपरी डिझायनर स्टुडिओ, हडपसर, पुणे, नियर आकाशवाणी.
हा बघा, प्युअर सिल्क असं काट साडीसारखा काट येते, बॉर्डर येते, टेम्पल 3 पीस दुपट्टा पण याच्यात प्युअर बनारसी सारखा दुपट्टा येते, हेवी दुपट्टा येते.
मस्त. हा हा, हेवी आहे दुपट्टा.
त्यानंतर असे डिजिटल प्रिंट,
छान कलर कॉम्बिनेशन वगैरे, डिझाईन पॅटर्न.
हा प्युअर साऊथ सारखी जरी आहे, पटोला.
हा हा, आणि साईज याच्यामध्ये?
साईज एल साईज पासून XXXL size पर्यंत आहे. काही काही पॅटर्न मध्ये 4XL size पण असते, बाकी XXL XXXL तर असते त्यांना. प्युअरचा दुपट्टा याच्यावरती.
अच्छा.
नंतर असा बांधणीचा ड्रेस येतो
वाव, बांधणी ड्रेस आणि जरीचं असं तुम्ही बघू शकताय दामन दिलेलं आहे, याला काठ दिलेले आहेत आणि अशा बुट्ट्या पण आहेत. सुंदर पॅटर्न आहेत दिवाळीच्या दिवशी वेअर करायला, लक्ष्मीपूजन, भाऊबीज, सुंदर असे पॅटर्न आहेत.
हा असा पॅकेटी मध्ये येते.
भाऊबीज स्पेशल हे सगळं कलेक्शन आहे, बघू शकताय.
सगळे नवीन कलेक्शन आहे, लेटेस्ट आहे, ट्रेंडिंग कलेक्शन आहे बघा. हा प्युअर असा स्टोन सारखा वर्क आहे, पण याला आहे टिकली वर्क आहे त्यांना.
हा, राईट, मस्त. हो, आणि इथे पण बघू शकताय पूर्ण असं नेकला पण सुंदर असं वर्क केलेलं आहे.
आता हा,
हा हा, मस्त.
बांधणी डिझाईन सारखे आहेत असं.
कलर कॉम्बिनेशन, जरीचा ड्रेस आहे हा पण पूर्ण.
हो, प्युअर जरीमध्ये सगळं ऑफिशियल कलेक्शन येते. त्याच्यानंतर असा थ्री पीस बघितले आपण, थ्री पीस
अच्छा, हँडवर्क आहे पूर्ण.
प्युअर हँडवर्क आहे. गळ्याला पण असं नेक दिलेलं आहे, गळा स्टोन वर्क मध्ये पूर्ण असं नेकलेस दुपट्टे आहेत, हे कलर येते. खाली
वेगळ्या ज्वेलरी ॲक्सेसरीज
करायची काही गरज नाही त्याला ना असं.
हा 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 हा.
आणि खाली असं प्लाझो आहे, मस्त फ्लॉवर प्लाझो आहे त्यांना, दुपट्टा आहे विथ दुपट्टा
अच्छा. आणि असं हो, छान.
सुंदर असेच पॅकेट आहे पूर्ण लखनवी वर्क मध्ये येते. याच्यात कलर आहे 3-3 4-4 कलर आहे प्रत्येक ह्याच्यात. नवीन पॅटर्न येते
अच्छा.
फ्रंट कट शॉर्ट मध्ये,
हम्म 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 हम्म.
बॅक साइड पण वर्क केलेला, फ्रंट नाही बॅक साइड पण वर्क आहे.
अच्छा. दिवाळी दिवाळी झाली की लग्न सराई, सगळ्या ऑकेजनसाठी, फेस्टिवलसाठी सुंदर असे ड्रेसेस तुम्हाला सोनपरी डिझायनर स्टुडिओ हडपसर पुणे या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. दसऱ्याच्या दिवशी शॉप ओपन झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला हा सगळा फ्रेश स्टॉक आहे आणि फ्रेश स्टॉकवर तुम्हाला फ्लॅट 20% डिस्काउंट मिळणार आहे साड्यांवर, ड्रेसेसवर, कुर्तीजवर.
हा, थ्री पीस पॅकेट आहे.
मस्त. हम्म हम्म हम्म.
त्याच्यानंतर पूर्ण वर्क मध्ये पीस आहे, पार्टीवेअर पीस
हा, छान. सेल्फ मध्ये हे मणी आहेत आणि मण्याचे याच्यावर पूर्ण असं छान काम केलेलं आहे.
आहे. रेंज फक्त 3180 येते, त्याच्यावर 20% डिस्काउंट आहे, म्हणजे 2500च्या आसपास बसते त्यांना.
डिस्काउंट. आणि प्रत्येक ड्रेसवर, साडीवर लेबल दिलेले आहे, त्याच्यामुळे जे रेट असतील ते रेट तुम्हाला इथं आल्याच्या नंतर त्यावर डिस्काउंट होणार आहे.
प्रत्येक पीसला बारकोड असते आपला. हा बघा,
Wow, super, so nice.
हा पूर्ण जरीमध्ये
हळदी स्पेशल, मस्त. ब्राईड सुद्धा वापरू शकते असे ड्रेसेस. मस्त.
2900च येते, डिस्काउंट घेऊन फक्त 2300 काहीतरी बसायला.
ओके.
हा बघा, जरीमध्ये सरारा येते, पूर्ण सराऱ्याला पण असं येईल त्याच्या फ्रिल,
अरे वा वा वा. फुल हेवी.
फुल हेवी सरारा येते ना.
ना ज्वेलरीची गरज आहे ना कुठल्या मेकअपची गरज आहे. ड्रेस कॅरी केला, वेअर केला की सुंदर असा फेस्टिव्ह लुक येणार आहे. सुंदर सुंदर पॅटर्न आहेत, बघू शकताय कसलं वर्क आहे पूर्ण.
हा, पूर्ण जरीमध्ये ड्रेस आहेत
वाव वाव कलेक्शन आहे, रिअली व्हेरी वाव.
आणि सगळ्यांचे दुपट्टा पण असं हेवी दुपट्टा येईल. छोटे दुपट्टेवाले ड्रेस नसते आपल्याकडे, सगळे प्रीमियम कलेक्शन आहे, म्हणजे दुपट्टा मोठाच लागतो लेडीजला.
हा, राईट राईट.
बघा दुपट्टा कसा आहे
सगळं डिझायनर कलेक्शन आहे, त्यामुळे सगळं आपल्याला या ठिकाणी प्रॉपर डिझायनर सूटच बघायला मिळतील, ड्रेसेस वगैरे.
एकदम तर ब्रायडल घागरा आपल्याकडे 2000 2200 पासून स्टार्टिंग येते. त्याच्यावरती पण 20% डिस्काउंट येते.
फुल वर्क.
फुलवर हा फक्त 2200 रुपयाला येते.
फक्त 2200 रुपयाचा हा घागरा आहे, तुम्ही बघू शकताय.
हो,
फुल वर्क आहे याच्या ब्लाऊजचं.
विथ आणि बाहेर पण आहे त्याला.
आणि हा हा
आपल्याकडे टेलर आहे, आपण फिटिंग ऑल्ट्रेशन सगळे फ्री ऑफ कॉस्ट मध्ये करून देऊ आपण.
ओके.
त्याच्यानंतर असं आहे हे हा प्युअर गोट्टापत्ती वर्क मध्ये येते घागरे.
ओके. सुंदर, मस्त कलर कसला भारी आहे आणि पूर्ण टिकली वर्क वगैरे आहे याच्यावर.
प्युअर असं डिजिटल सारखा घागरा येते, हेवी घागरा बघा, शेडेड मध्ये येते.
मस्त, खूपच छान, मस्त. हे काय एम्ब्रॉयडरी वर्क आहे का?
एम्ब्रॉयडरी वर्क पण आहे याच्यात आणि खाली स्टोन पण लावले त्याला. वर्क बघा, स्टोन, टिकली आणि एम्ब्रॉयडरी वर्क.
ब्रायडल, सायडर सगळ्या प्रकारचे लेहंगे आहेत अगदी 2500च्या स्टार्टिंग रेंजमध्ये. सुंदर व्हरायटी, सुंदर कलेक्शन. हे बघू शकता, एकदम गर्लिश असा हा घागरा आहे.
हा बघा, पूर्ण एकदम हे ब्रायडल लहंगा येते.
मस्त design, patterns, colours, wow, super.
हा बघा Blouse.
Full heavy वर्कचं ब्लाऊज आहे.
त्याच्यानंतर बघा हा प्युअर वर्क, हे प्युअर आहे, वर्क वरती येते, स्टोन वर्क आहे हेवी हँड वर्क, हँड वर्क
अच्छा. पूर्ण आणि हँडवर्क आहे हे, जरदोसी, स्टोन वर्क वगैरे सगळं हे सिक्वेन्स वर्क.
पुन्हा हाताने केलेला वर्क येते. हा ब्लाऊज येते.
बघू शकता. याच्यात कलर ऑप्शन पण आपल्याला बघायला मिळतील.
कलर 3 कलर ऑप्शन आहे याच्यात. पुन्हा हँडवर्क आहे, बाहेरला पण पुन्हा हँडवर्क आहे.
हो, मस्त. आणि याच्यापासून स्वतः फॅब्रिक पासून बनवलेलेच असे गोंडे पण दिलेले आहेत. हे बघू शकता, सुंदर असे गोंडे पण आहेत.
स्पेशल रेड कलर ब्रायडल वेल्वेटनी हा नेट वरती येते आणि प्युअर एकदम बारीक बारीक स्टोन वर्क आहे,
अच्छा.
खडे पण येते. हा blouse
Full red bride special, मस्तच.
फुल रेड.
करवा चौथ ब्राईड, मस्त सुंदर असं कलेक्शन आहे.
2000 पासून 15,000 पर्यंत आपल्याकडे ब्रायडल घागरे येते. हे घागऱ्यांची रेंज बघते 7,000 8,000 हे रेंजचे घागरे येते.
अच्छा,
याच्यापेक्षा हेवी पण आहे, दुपट्टा पण सगळ्या घागऱ्यांचा हेवी येतील.
बर.
2000 पासून 15,000 पर्यंत घागरे आपल्याकडे. आपण 4-5 फक्त सॅम्पलसाठी हे दाखवले त्यांना. जेवढे लवकर आले की जेवढे तुम्हाला लवकर व्हरायटी मिळेल, कलर मिळेल. आता दिवाळी आहे तर फुल भरपूर स्टॉक आलेला आहे आणि सगळे नवीन स्टॉक आहे, त्याच्यावरती पण 20% डिस्काउंट आहे प्लेट, आणि काही काही आयटमवरती 30% पण येते डिस्काउंटमध्ये दादा.
सो लवकरात लवकर या, व्हिजिट करा आणि मस्त दिवाळीच्या shopping या ठिकाणी अगदी 20% डिस्काउंटमध्ये खरेदी करा.